कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कसं राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे त्यांना मिळालेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य. त्यांना टापटीप राहायला आवडत असेल, त्यांना दररोज मेकअप करायला आवडत असेल. महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांच्या कामाच्या पद्धतीवर मी अनेक वेळा टीका केलेली आहे. अगदी स्वारगेटच्या प्रकरणात सुद्धा आम्ही त्यांच्यावर टीका केली. आज Rohini Khadse जेव्हा पुण्यात आल्या होत्या तेव्हा त्या म्हणत होत्या की Rupali Chakankar या फक्त मेकअप करतात आणि इकडे तिकडे मटकतात. मला वाटतंय की महिला दिन नुकताच झालेला आहे. Rohini Khadse या सुद्धा एका पक्षाच्या प्रदेशाध्यक्ष आहेत. Rupali Chakankar त्या पक्षाच्या याच्या आधी प्रदेशाध्यक्ष राहिलेल्या आहेत. त्यांनी काही चुका केल्या कामाच्या तर निश्चितच आपण टीका केली पाहिजे, पण प्रत्येकाला काही अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. त्या कशा राहतात, त्यांना फार चांगल्या साड्या घालायला आवडत असतील, त्यांना मेकअप करायला आवडत असेल, त्यांना कसं राहायचं हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु काय होतं की महिला म्हणून आपण टीका करताना त्यांच्या कामाच्या पद्धती सोडून आपण इतर गोष्टींवर टीका करतो आणि म्हणूनच महिला दिना दिवशी महिलांना जे आहे ते चुकीचं म्हटलं जातं. याच्या आधी सुद्धा काही महिलांनी त्यांच्यावर शोभेच्या बाहुल्या किंवा त्यांच्या अगदी चप्पलपासून ते साड्यांपर्यंतची टीका केलेली आहे. मला वाटतं की त्यांच्या कामावर निश्चितच टीका झाली पाहिजे, आक्रमक भूमिका घेतली पाहिजे, पण एक महिला म्हणून दुसऱ्या महिलेविषयी बोलताना आपण कुठे कुठे कसं राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. हे त्यांना मिळालेलं अभिव्यक्ती स्वातंत्र्य. त्यांना टापटीप राहायला आवडत असेल, त्यांना दररोज मेकअप करायला आवडत असेल, परंतु त्याच्यावर आपण अशा पद्धतीनं बोलणं म्हणजे दुसऱ्या महिलांवर आपण जी आहे ती टीका करतोय किंवा दुसऱ्या महिला चांगल्या राहत असतील तर आपल्याला काही जलन होतीये का, अशा पद्धतीच्या ज्या आहेत त्या गोष्टी समोर येतात. मला वाटतं यापुढं कुठल्याही महिला नेत्यांनी किंवा महिला कार्यकर्त्यांनी टीका करताना महिलांच्या कामाविषयी टीका कराव्यात, त्यांच्या चारित्र्याविषयी, त्यांच्या राहणीमानाविषयी, त्यांचं वैयक्तिक आयुष्य आहे त्या बाबतीत कुणीच बोलू नये.